Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री स्वामी समर्थांचे आपण निस्सीम भक्त असून त्यांच्या दर्शनाने आपणास राजकीय व सामाजिक कार्य करण्यास नेहमीच प्रेरणा मिळत आहे, असे मनोगत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा शिवसेना सोलापूर जिल्हा लोकसभा संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बरडे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच स्वामींच्या दर्शनासाठी आले असता ते बोलत होते. या प्रसंगी वटवृक्ष मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी त्यांचे श्रींचे कृपावस्त्र आणि प्रसाद देऊन यथोचित सत्कार केला. पुढे बोलताना बर्डे यांनी स्वामींचे दर्शन आपल्याप्रमाणे इतर भाविकांनाही समाधान देऊन जात असल्याचे आणि मंदिर समितीच्या वतीने भाविकांकरता उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांबद्दल महेश इंगळे यांनी स्वतः पुढाकाराने उभे राहून ज्येष्ठ दिव्यांग वयोवृद्ध स्वामी भक्तांना व्हीलचेअरच्या माध्यमातून स्वतंत्र दर्शन रांगेच्या माध्यमातून स्वामींचे दर्शन घडवून देत असल्याचे चित्र पाहून माझ्या मनाला समाधान लाभले. श्री वटवृक्ष मंदिरातील दर्शन व्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याच्या पार्श्वभूमीवर महेश इंगळे यांच्या आधिपत्याखाली मंदिर समितीचे हे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यामुळे येथे येणारे भाविक स्वामींचे दर्शन घेऊन आनंदाने माघारी परत असल्याचे प्रतिपादनही पुरुषोत्तम बर्डे यांनी केले. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे, सागर गोंडाळ, विपुल जाधव आदी उपस्थित होते.